आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदार पोलीस हवालदार प्रशांत मरकड व विशाल काठे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अंबड पोलीस ठाणे हद्दीतील दत्त चौक सिडको परिसरात एक जण स्वतःजवळ पिस्तूल बाळगून दहशत माजवत आहे. ही माहिती मिळाल्याबरोबर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित सदर ठिकाणी जात अविनाश रावसाहेब वाणी, वय तीस, राहणार रविवार पेठ, रविवार कारंजा, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्या अंगझडतीत तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल व एक पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस मिळून आले. यापूर्वीही या रेकॉर्डवरील गुन्हेगार वर गंगापूर, पंचवटी, सरकारवाडा येथे गुन्हे दाखल असून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत त्या गुन्हेगाराच्या पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप भांड, प्रदीप मजदे, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, अनुजा येवले, सुखराम पवार यांनी केली. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.